गणपती बाप्पा तेहतीस कोटी देवांचे पहिले, फक्त शेंडे शेंडे कतरून सांगतो तुम्हाला. गणपती बाप्पा तेहतीस कोटी देवांचे पहिले गणपती बाप्पाची पूजा करतात. म्हणून गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे, मूर्तीच्या समोर या देवांच्या बरोबर मात्र एक सुपारी देत असतो विधी करून. त्या सुपारीची पूजा मात्र कुठल्याही कार्याला सुरुवात करताना सुपारीची पूजा करून कार्याला सुरुवात करा, तुमच्या कार्यामध्ये यश येईल. कुठल्याही यात्रेला जाताना ती सुपारी घेऊन जा, यात्रा सफल होईल. त्यानंतर महादेवाची पिंड, ज्या घरामध्ये महादेवाची पिंड आहे त्या घरामध्ये पती पत्नीचं एकमत एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील. पती पत्नीचं प्रतीक आहे महादेवाची पिंड म्हणून. आता बरेच जण म्हणते महादेवाची पिंड घरातच ठेवू नये, असे बरेच जण म्हणले बा, का ठेवू नये याचं शास्त्रच माहिती नाही. पण महादेवाची पिंड ज्याच्या घरात आहे त्याच्या घरामध्ये एकमत एक विचार, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा आहे. आणि लंगडा देव रंगनाथ, लड्डू गोपाल, उत्तर प्रदेशमध्ये लड्डू गोपाल म्हणते. श्रीकृष्ण भगवंत बाल्यावस्थेत असताना काय लीला केलं त्यांनी, आणि आपल्या संसाराचं प्रतीक आहे ज्या घरामध्ये बाळ आहे, ज्या घरामध्ये बाळ आहे ना त्या घरामध्ये सुखशांती आहे. ज्या घरामध्ये बाळ आहे त्या घरामध्ये सुखशांती आहे. म्हणून श्रीकृष्ण भगवंताचा मोठा फोटो, मूर्ती मूर्ती बिर्ती चालत नाही, ती चालन घरामध्ये, पण पश्चिम दिशेकडून पूर्वेकडे तोंड करून फोटो लावायचे. देवाऱ्यामध्ये फक्त मात्र तो पितळाचा लंगडा देव, लंगडारी लंगडा लंगडारी लंगडा, देव एका पायांनी लंगडा लंगडा लड्डू गोपाल. म्हणून मात्र ज्या टायमाला मुलीचं लग्न होतं ना त्या टायमाला जी शिदुरी देतात त्या शिदुरीमध्ये गणपती बाप्पा आणि लंगडा देव हे दोन देव मात्र देतात. का तिच्या परिवारावर मात्र कुठल्याही प्रकारचे संकट येऊ नये, ते संकटाचं निरसन व्हावा, संकट दूर व्हावा, मग निर्विघ्नपणे संसार होण्याकरता विघ्नांचा नाश करणारा गणपती बाप्पा आणि आलेल्या संकटांना तोंड देण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये राहावं, त्याच्याकरता श्रीकृष्ण भगवंत या दोन मूर्ती देतात. कधी कधी आता अन्नपूर्णा माता देतात, पिंड पण देतात. ह्या पद्धतीनं हे दिले तर चांगलेच. म्हणून अशा पद्धतीने शिदोरीमध्ये काही काही म्हणते मग त्यांच्या घरात आहे ना दोन तीन पिंड आहे, दोन तीन गणपती, दोन तीन लंगडे देवी असू द्या ना, पण आपल्या मुलीचा संसार, आपल्या बहिणीचा संसार सुखाचा व्हावा त्याच्याकरता मात्र शिदोरीमध्ये हे द्यावाच लागतं. पण ही प्रथाच राहिली नाही. म्हणून त्या ठिकाणी पुन्हा लड्डू गोपाल, नंतर अन्नपूर्णा माता. अन्नपूर्णा माता आपल्या सगळ्यांचं जीवन मात्र अन्नावर अवलंबून आहे. लक्ष्मी आपल्या घरात नाही. तुम्हाला ह्या देवांमध्ये लक्ष्मी सांगितलीच नाही. लक्ष्मी स्वयंपाक बनवणारी लक्ष्मी आहे.
स्वयंपाक बनवणारी लक्ष्मी, पैसा धनधान्य आणि माता भगिनी ही लक्ष्मी. म्हणून मात्र या ठिकाणी लक्ष्मीच्या जागेवरती अन्नपूर्णा माता आहे. लक्ष्मीच्या जागेवर अन्नपूर्णा माता आहे. अन्नपूर्णा माता म्हणजे अन्नावरती सगळ्यांचं जीवन आधारित आहे. काही काही अन्नपूर्णा माता राहते, ती तांदळात ठेवते घरामध्ये. अन्नपूर्णा माता तांदूळात नसते, शिजवलेल्या अन्नात असते. हे लक्षात ठेवा. तुम्ही ज्या टायमाला तुमच्या सगळ्यांसाठी मात्र जो प्रसाद बनवतात, जे अन्न शिजवतात ना, याच्यातून मात्र अन्नपूर्णा मातेला घरात नैवेद्य द्या, त्याच्यात अन्नपूर्णा माता खुश होते. सगळ्यांच्या जीवनामध्ये अन्न हे महत्व आहे, अन्न हे परब्रह्म आहे. ज्या टायमाला तुम्ही वाढताना, लहान मुलं जेवताना खरकटं पडतं ना, त्या ठिकाणी त्याला मात्र असं शिरई झाडू न लावताना ते उचलून बाजूला ठेवा आणि तिथं मात्र हात फिरवा, हात फिरे तरी लक्ष्मी फिरे, तुमच्यावरती अन्नपूर्णा माता संतुष्ट राहील आणि शारीरिक स्वास्थ्य व्यवस्थित राहील. ह्या पद्धती म्हणून अन्नपूर्णा माता आपल्या घरातल्या देवस्थानी. चौथ्या नंबर आणि पाचव्या नंबर आपली कुलदेवता तुळजाभवानी माता. आता कोणाला कुलदेवताच माहिती नाही. बरेच जण मात्र फक्त मात्र याच्या पत्रिका त्याची पत्रिका काढली, झाले कुलस्वामिनी कृपे करून आमच्या तिथं टिंब टिंब, पण कुलस्वामिनीच माहिती नाही याला कुठे. एक म्हणतं मर्याच कुलदेवता आमच्या इथं गिरणारे आमच्या खाली नाही का मर्याचं स्थान, ते म्हणलं मर्याच कुलदेवता आमच्या इथे. एक तर म्हणलं म्हसोबाच कुलदेवता मी आमच्या बांधाचा. आता म्हसोबा कधी कुलदेवता होईल काय आणि मर्याई कधी कुलदेवता होईल काय? अहो हे सुद्धा माहीत नाही. एवढं अज्ञान आहे आपल्यामध्ये. ज्या धर्माचं रक्षण ज्या देवीनं केलं ती कुलदेवता आहे. हिंदू धर्माचं रक्षणाकरता शिवरायाला वरदान दिलं तुळजाभवानी माते नाही. म्हणून शिवराय म्हणायचे जय भवानी,
जय भवानी.
जय भवानी. आणि आपण म्हणतो जय शिवाजी जय भवानी. आणि आपलेच भक्त म्हणतो जय जनार्दन, ते जनार्दन.
चार द्या दनादन.
म्हणून मात्र ख्रिश्चन समाजाची कुलदेवता वेगळी. ख्रिश्चन समाजाचं रक्षण ज्या देवीनं केलं ती ख्रिश्चन समाजाची कुलदेवता. शीख समाजाचं रक्षण ज्या देवीनं केलं ती शीख समाजाची कुलदेवता. इस्लाम समाजाचं रक्षण ज्या देवीनं केलं ती इस्लाम समाजाची कुलदेवता. आणि हिंदू धर्माचं रक्षण ज्या देवीनं केलं ती हिंदू धर्माची तुळजाभवानी कुलदेवता. म्हणून हे लक्षात ठेवा, तुम्ही मात्र कुलदेवता राहती बाजूला आणि तुम्ही दुसऱ्याच कुलदेवतेची पूजा करत होते. अहो तुमच्या बांधाला जे दैवत आहे ना ते तुमचं पूजक दैवत आहे. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे खंडोबा राया.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, लग्नाच्या अगोदर मात्र दिवट्या बुदल्या होतात. दिवट्या बुदल्या, दिवट्या बुदल्या माहिती म्हणजे बुदली ना तेल टाकायचं दिवटीमध्ये, त्याला दिवट्या बुदल्या म्हणतात. काय हाणायचं धरून, हाडकं तोडायची आणि मग आपलेच हाडकं मोडायची. तर दिवट्या बुदल्या करताना भंडार उधळावा लागतो. भंडार उधळल्यानंतर मात्र हळद अंगाला लागते आणि हळद अंगाला लागल्यानंतरच मात्र कुंकू लागतो. म्हणून संसाराची सुरुवात मग तिथून होते. म्हणून त्याच्याकरता आपल्याला पूजक देवता आहे. जसं राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी ही पूजक देवता आहे, म्हसोबा पूजक देवता आहे, रेणुका माता पूजक देवता आहे. आपण अनेक प्रकारच्या देवी देवतेची सेवा करत असून श्रद्धेने ना आपण नवस केला, नवसाला पावले, त्या देवतेची पूजा करतो. आपण एवढ्या लांब नाही जात, आपण इथंच बांधा खोंदाच्या देवाला नवस करतो. त्या नवसाला पावल्या ती पूजक देवता आणि आराध्य दैवत खंडोबाराया आणि कुळदेवता आहे तुळजाभवानी माता. हे लक्षात ठेवा. हे तुम्हाला कळलं ना तुमचं जीवन सफल झालं, समजून घ्या. म्हणून मात्र कुळदेवता. त्यानंतर मात्र सातव्या दादांचे वडील आठवे दादा कुळपुरुष, आपल्या घरामध्ये जे देव चांदीचे टाक घडून बसवतो, हे मात्र इथं त्यांना आपल्या घरात बसवलं ना बसवलं ना तर या ठिकाणी देवाच्या पंक्तीला बसवलं, देवाचा अपमान आहे, देवाचा अपमान आहे. तेव्हा आपल्यासाठी देव आहे, आपल्या नातवांसाठी देव आहे, आपल्या पंतमानासाठी देव आहे, पण साऱ्या जगासाठी नाही ना. म्हणून मात्र ते देवांच्या पंक्तीला बसवलं तर देवांचा अपमान आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्यामध्ये मतभेद आहे. ऊसाच्या रानामध्ये ऊसाच्या रानामध्ये ऊस आहे, हा खाऊ आहे. ऊसाच्या रानात ऊस हा खाऊ आहे. एका ताई मात्र शेतात गेली, शेतातून ऊस आणला. आमचाच जन्म ऊसाच्या रानात होईल, ऊसाच्याच रानात होईल. तेव्हा दातही होते, कडाकडा फोडायचं ऊस. एक ताई मात्र ऊस घेऊन आली. तिचं मुलगा शेजारचं मुलगा एकत्र खेळत होतं. जेव्हा हातात ऊस पाहिलं तर ती मुलं दोन्ही पळत आली. आपलं मुलगा इकडून बसलं, शेजारचं मुलगा इकडून बसलं. मग त्या आईने काय केलं, ऊस असा गुडघ्याला लावला. शेजारच्याच्या मुलाकडून दोनच कांड्या तुटतील आणि आपल्या मुलाकडून सगळं तुटतोस ना, असा धरला बुवा. पण तिथं कार्यक्रम वेगळाच झाला. शेजारच्याच मुलाकडून सगळं ऊस तुटला आणि तिच्याच मुलाकडून दोन कांड्या तुटल्या. मग तिनं असं केलं, आता शेजारचंच इकडून होतं, तिचं इकडून होतं, इकडून मग तर दोन कांड्या तुटाय पाहिजे नव्हतं, पण इकडून अख्खा ऊस तुटला आणि इकडून दोन कांड्या तुटल्या. मग तिनं केला अख्खा ऊस इकडे घेतला. समजलं का तुम्हाला? इथं मतभेद आहे. म्हणून मात्र त्याच्याकरता सातव्या दादांचे वडील आठवे दादा जे आहे ना, त्याचा एक अनुभव सांगतो तुम्हाला, सत्य अनुभव. तरी हे गाव तर देवळ्या चांग का सटन चांग कळवण चांग, आपलं ज्या टायमाला पाठीमाग लोहांचं काम चालू होतं त्या टायमाला ते दादा आले. त्यांची परिस्थिती मात्र अशी, आता कोणाला परिचय असेल का नसेल, तिकडं जवळजवळ म्हणजे मोठ्या मोठ्या आपल्या सोळा सतरा टायरच्या गाड्या आहे भरपूर, दुकानही मोठे मोठे, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एकर जमिनी, एवढी मोठी इस्टेट असतानाही तर त्या ठिकाणी तीन चार गाड्या उभ्याची. एखाद्या गाडीला नऊ हजार दहा हजार रुपये आणले, दुसऱ्या ट्रिपला नऊ हजार दहा हजार आणते, तिसऱ्या ट्रिपला जाताना दहा पंधरा हजारचं काम काढते, तेव्हा तिसऱ्या ट्रिपला जाते. आता काय भावात पडत असेल बाई हे कार्यक्रम असं? टायर पंक्चर झाले मग काय करायचं, हप्ते भरायचं असलं काय करायचं? त्याच्यानंतर मात्र असं करता करता शांत्या सुंत्या करून एवढे परेशान झाले आणि एक दिवस आले तिथं, म्हणले महाराज तुमची आख्यायिका ऐकली, फक्त तुम्ही एकच सांगा का एखादी शांती सांगा अंतर्ज्ञानाने, ती शांती करून टाकतो. आता आम्ही जर शांती सांगायला जर गेलो ना आम्हालाच वेळ मिळणार नाही. ते म्हणजे दुसऱ्याला बोलायच्या ऐवजी तुम्हीच करून टाका ना शांत्या. अहो तेहतीस कोटी देवी, एकाची शांती केली तो देईल सोडून, आणि तिसरा दुसरा म्हणून मग मी पाहतो याच्याकडं, आणि दुसऱ्याची शांती केली तिसरा काल गपची बसल, तो पण मी पाहतो. अशा जर वीस हजाराच्या शांत्या झाल्या, बाकीच्या शांत्या करायला दुसरा जन्म घ्यावा लागेल. एकानं जेवण केलं आणि जेवण करता करता जेवण झालं नंतर आथरून टाकायला लागले, आथरून टाकता टाकताच उजडून गेलं तिकडून. शाहीर म्हणे उजडलं का, पुन्हा उचलायला लागलं, उचलता उचलता संध्याकाळ झाली. आता आथरून टाकता टाकता उजडून जात असं ना, उचलता उचलता संध्याकाळ उचलता झोपायचं कवा? आपलं आयुष्य जातं. वीर व्हावा, शेती व्हावा, गाडी व्हावा, घोडं व्हावा, लग्न व्हावा, सुंदरी व्हावा, नातू व्हावा, पंत व्हावा, शिक्षण करावं, नोकरी लागावा, दोन रुपये आज पगार यावा, मग गुडघे थकले होते आणि आयतं जेव घालावं. असं आयुष्यभर करतो आपण, याच्यात एकही इच्छा पूर्ण होत नाही आपली. मग कुठे शांती आहे डोक्याला मनाला सांगा बरं. असं करता करता गेलं संपूर्ण, मग सरगाव म्हणलं त्याच्या अंत्याला शिरका शांती मिळून काय फायदा झाला? जित्यापणी नाही शांती मिळाली, मेलो शांती मिळाली का सरगाव म्हणलं.
आणि शांत्या करायच्या, कितक्या शांत्या केल्या इतक्या शांत्या केल्या. शेवटी शेवटी आमच्याकडे आले, म्हणले महाराज तुम्ही एखादी अंतर्ध्यान शांती सांगा. आता आपण शांतीचा विषय आपल्याकडे नाही, तुझं आहे तुझं पैसे फेरी, तू जागा चुकला आपलं आपल्याकडे कोणी काही सांगू द्या.
जागा चुकलास.
मग त्यांना एक सांगितलं, फक्त तुम्ही एक संकल्प नारळ वगैरे ठेवा, घरातलं देवस्थान बदला, काही ईशान्येकडं सव्वा फुटाचं अंतर सोडून घरातलं देवस्थान पाहिजे. आणि तिथं हे सात देवता सांगितल्या, त्या सात देवतेमध्ये कुळपुरुष सांगितला, कुळपुरुष आणखीन एक मुद्दा सांगितला का त्यामध्ये आपल्याकडं तीन वर्षानंतर भाट लोक येतात बा, तीन वर्षानंतर भाट लोक येतात, त्यांना तुम्ही मात्र आपल्या सात दादांची नावं विचारून घ्या. सात दादांची नावं, आपले दादा आजोबा पंजोबा, दादा पंजोबा, खेचर पंजोबा, देवा पंजोबा, अशा पद्धतीनं त्यांची नावं विचारून घ्या. आणि सकाळी मात्र विधी पूजा आरती जप, तुमची जशी पूजा असेल सकाळी सकाळी पूजा पाठ झाले त्या टायमाला फक्त त्या दादांना सात दादांना नमस्कार करा. रामराव दादा, शामराव दादा, नामदेव दादा, गोविंद दादा, फक्त अशा पद्धतीने नमस्कार करा सकाळ संध्याकाळ. बस असंच सांगितलं. संकल्प नारळ ठेवलं, संकल्प नारळ ठेवून पहिला सोमवार, दुसरा सोमवार झाला, तिसरा सोमवार झाला आणि सोळाव्या दिवशी मंगळवारी भेटायला आले आम्हाला. मंगळवारी लगोलग चमत्कार, मंगळवारी भेटायला आले. म्हणले महाराज, त्या टायमाला तिथंच होतो खाली, तेव्हा म्हणले महाराज तर कालचा सोमवारी दर्शन करून गेलो ना, आज मंगळवारी तुम्हाला भेटायला आलो. शिवटिकडीकडे बोट करून सांगितलं, ह्या शिवटिकडीसाठी तुम्हाला किती काय मदत पाहिजे सांगा. तर म्हणलं झालं काय नेमकं? एवढ्या शांत्या केल्या म्हणे, शांतीत एक रुपया मात्र कमी नमी केला नाही, उलट एक रुपया वाढून, हे भाऊ पाच रुपये जास्त घे पण शांती व्यवस्थित कर. आणि पाच रुपये जर कमी केलं, अनुभव नाही आला तर ते म्हणून तेव्हा सांगत होतं पाच रुपये कमी करून नाही तर बरोबर झालं असतं ते. म्हणून असं सांगितलं का पंधरा दिवस झाले आणि सोळाव्या दिवशी तुम्हाला भेटायला, नाहीतर याच्या अगोदर ही गाडी बिघडून जाय, ती गाडी बिघडून जाय. एखाद्या व्यक्ती जर पैसे मागायला, आता समजा ऐंशी पंच्याऐंशी एकर जमीन होती, तिथंही काम करणारे कामगार, दुकानात काम करणारे कामगार, गाडीवरती बी किन्नर ड्रायव्हर, हे जर एखाद्यातलं पैसे मागायला जर आलं ना तर लपून बसावं लागत होतं.
आणि आज मात्र जर समजा नुसतं सोळाव्या दिवशी मात्र अशा पद्धतीनं झालं, फक्त कशामुळं ते सात दादांचे नावं मात्र घेते आणि संकल्प नारळ ठेव. आता इथूनच मात्र ते म्हणले काय पाहिजे शेवटी, म्हणलं काहीच नको, फक्त तुम्ही सुखी आहे ना बस याच्यातच. अक्षरशः त्या माणसाने मर्यादा पाहिली नाही, डायरेक्ट अशा गळ्यात घट्ट मिठी मारली आणि आमच्या पाठीवरती मात्र पाणी गळायचं डोळ्यातलं. ती माणसं आजही एखाद्याच मात्र जर समजा नावगाव आपला धर्मच नाही नावगाव विचारायचा कोणाला, का तुम्ही कुठले, तुमचं नावगाव काय असं, कारण की आपल्या कोणी सासूरवाडीचेच नाही, तेव्हा नावगाव विचारायचं कोणाला नाही. विचारलं म्हणजे सासूरवाडीची असली मग या बा चहा घ्यावा, आतमध्ये या बा, बाहेर नका बसवा, आपण सगळे आपले एकच. येई बा येईन बा, जावई बापू बा, जावई बापूच्या गावची बा, एखाद्या सासूरवाडीच्या गावची बा, एखाद्या अशा आले म्हणजे मग आपुलकी वाढते तिची. आता हे सगळं आपण देवाचे सगळ्या देवाच्या परिवारातले आहात. म्हणून अशा पद्धतीनं एखाद्याच मात्र जर लागलं तपास मात्र त्यांच्याला कळलं तर कदाचित जे आले तर त्यांनाच स्वतःला आपण सांगायला सांगू की काय परिस्थिती तुमच्या जीवनात. म्हणून कुळप.